ती मी थोडं तुम्हाला सांगितलं, दोन चार दिवसांनी आणखी सांगणार आहे. पुन्हा एकदा ते सांगतो की त्यांचा ह्या वेळेचा जरा वेगळा डाव आहे. मराठ्यांचे लोक पुढच्या तोंडाला ठेवायचे, याचे चार पाच टप्पे करायचे. त्यांनी पहिला टप्पा हिच सुरू केला, दुसऱ्या टप्प्यात त्यांचं यांनाच पुढं घालायचं, यांच्या हातात कारभार दिल्यासारखा करायचा, यांना रॅली काढायला लावायची, यांना कुठं अभियान राबवायला लावायचं, आणि ते षडयंत्र असं करायचं की त्याच्या मागं भाजपातले ओबीसी द्यायची, गर्दी करायची आणि दगडफेक करायची, मराठ्यांचं आंदोलन चिघळलं म्हणायचं आणि बदनाम करून टाकायचं मराठीची एकजूट, एकजूट बदनाम करायची. म्हणून मला यांना सांगणं आहे की मराठ्यांना बदनाम, मराठ्यांची चळवळ बदनाम करायला निघालेल्या फडणवीसच्या दरेकरच्या ऐकून मराठ्यांची चळवळ बदनाम करू नका, एकजूट बदनाम करू नका. नसता मराठ्यांना सामोरं मात्र तुम्हाला जावं लागणार आहे. हे मी तुम्हाला प्रामाणिकपणानं एक भाऊ म्हणून सांगतोय. मराठा समाज आता सहन करत नाही मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्यांना, कारण हे तर प्रत्येक जातीत असते. दहा पाच जण हे एक एक नसते, तर एका बी वाटच बघत असतात, कारण यांचे दुकानं बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत. आता जे काही टप्पे येणार आहेत त्यांचे दुकानं बंद झाले, त्यांना वर्ष वर्ष झालं त्यांना असं घरात झोप याय नाही. मग त्यांना आता दरेकरच्या माध्यमातून संधी सापडली, दरेकरच्या माध्यमातून दरेकरनी ते हेरले आणि दरेकरनी ठरवलंय यांना पुढे घालायचं आणि त्याच्या मागे ओबीसीचे लोक उभा करायची आणि हे सगळे मराठ्याचे असं दाखवायचं, हे सगळे मराठ्याचे असं दाखवायचे. आणि मराठ्यांचा मग संतापाचा उद्रेक झाला आणि मग ठोकाठोकी झाली, मग जाळपोळ झाली, गाड्या पेटल्या, हे त्यांना दाखवायचं दरेकरला आणि दाखवायचं. पण तू किती जाळपोळ दाखव म्हणा, तू त्यांच्या हातातून किती उद्रेक कर, तेच गुंतणार, त्याच्याशी मराठा समाजाचा काहीच संबंध राहणार नाही. आणि तू नुसतं मराठ्याच लोकांना धरायली मग सांगतो. हा,
म्हणजे प- पंढरपूरच्या बैठकीची धास्ती भाजपने घेतली असं म्हणतात.
दुसरा पर्याय काय? मराठ्यांची धास्ती नाही घ्यायची तर मग घ्यायची कोणाची? मराठ्यांची धास्ती नाही घ्यायची तर कोणाची घ्यायची भाऊ? आठ नऊ जण बसले होते बेस्ट, इतके जण बसलेले मला नाही माहिती, पण मंत्रीच होते. हा, ते काय बेस्ट बोलले, चर्चा झाली, पासष्ट ते एकोणऐंशी कसे पडते ते सगळं सांगितलं लय, आणि सगळे पडेल पाडेल बरेच होते त्याच्यात पहिले ते दुःखित आत्मे, त्यांचं तर असं झोपच येत नाही, ते दुःखित आत्मे शेंगदाणेच खाते सध्या, ते दुसरं काहीच खात नाही. हा, त्यांची तर अशी फजिती सुरू आहे, त्यांना काय करावं सुचाय नाही खरं आहे. मग काय करावं सुचायचं? तुम्हाला जर मार्ग निघत नसेल तर मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठा मार्ग आहे, मार्ग पण मीच देतो तुम्हाला. तुमचं डोकं जर बधीर झालं असलं आणि तिथून पुढे काही तुमच्या डोक्यावर परिणाम होऊ नये म्हणून मीच तुम्हाला सल्ला सांगतो, मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, बिनधास्त काम झालं तुमचं, कसल्याच समीकरण जुळवायची गरज नाही तुम्हाला. आणि नाही दिलं तुम्ही हे असले चाळे करणार अभियानात, याला न्या जा, याच्या दारात बॉम्बला लावा, त्याला न्या जा, तिकडे बॉम्बला लावा. हा तुम्ही त्यांना धवसून नेतान, कायला काय वेगळं करून नेताल. याच्यात फडणवीस साहेब बस संपणार, दुसरा कुणीच नाही. कारण फडणवीस साहेबाशिवाय टप्पर बी नाही. कोणत्या दरेकरचीन बुरेकरचीन कोणाचे टप्परच नाही काम करायची. फडणवीसांनी सांगितल्याशिवाय काही होऊ शकत नाही. फडणवीस नामदार साहेब शहाणपणाच्या भूमिका त्या.